बाब, सध्या MDR जे आमच्या मांद्रे मतदारसंघातले रस्ते आहात ते रस्ते 25 मिटर करपाचे आनी हायकोर्टाची तसो आदेश आहा आनी सगळ्या पंचायतींक लेटरां धाडल्या की जे रस्त्याच्या मदीं जी घरां कोणाची दुकानां आहात ते दुकानांचे बेगोबेग सर्वे करचो आनी आमकां अहवाल सादर करचो. तर दुसऱ्या वाटेन आमदार म्हणटा की 9 मिटरा वयर आपूण रस्तो करूंक दिवचो ना. सीएमाची भेट जाता, सीएम एश्युरन्स दिता, लोक हतूर मातशे सुचता, पूण जेन्ना हायकोर्टाची ऑर्डर आसता, न्यायालय भितर पडटा तेन्ना खंय तरी कायद्या बदल करचो असो तुमकां दिसता काय कशें कितें? तुमी सरपंच आशिल्ले, तुमचेर कसो प्रेशर आहा लोकांचो?
पळय, आतां कशें आसा की हायकोर्टान न्हू 6 तारीख हो जजमेंट दिल्लो, ऑर्डर दिल्लेली. सो जेन्ना ऑनरेबल हायकोर्टान हो जजमेंट दिल्लो आनी ऑर्डर जेन्ना काडलेली, पंचायतींक सगळ्यांक आमकां ऑर्डरी पावलेल्यो. सो आमकां कशेंय करून ते कंप्लाय करपाचेच पडटलें, आमकां ती ऑर्डर फॉलो करपाचीच पडटली रिस्पेक्टेड हायकोर्टाची ती. सो हायकोर्टान जे कितें डायरेक्शन्स आमकां दिल्या ते आमी फॉलो करून हायकोर्टाक हे रिपोर्ट दिवकूच जाय. आतां उरलो प्रश्न सरकाराचो. सो सरकाराचो प्रश्न जावचे पयलीं तुमकां खबर आसतली की मांद्रे मतदारसंघान जागृत नागरीक जेन्ना तांकां हो विशय कळ्ळो आनी तेंच्या मदीं जेन्ना ते डिस्कशन जालें तेन्ना तांकां कळ्ळें की खूब जाणांची घरां मोडटात, खूब जाणांची दुकानां वयतात, खूब जाणांचो वेवसाय वयता, खूब जाणांच्या पोटार परिणाम जोडटा तेजेर परिणाम जातलो. सो हे सगळें लक्षात दवरून तेंच्यांनी एक सभा घेतलेली आनी त्या सभेक सरकारानले जे जबाबदार नेते आसात तेंच्यांनी कितें सांगलें की आमी मोडूंक दिवचे ना. सो एक्चुअली तेंच्यांनी जे कितें सांगलें लोकांक हें आयकपाक बरें दिसलें. म्हटल्यार प्रत्यक्षान कितें आसा की हायकोर्टाची ऑर्डर जेन्ना फॉलो करतना आमकां हे स्टेटमेंट हांगासर लागू जायनात, आमकां ते फॉलो करपाचेच पडटले. आतां परिस्थिती अशी जाली की ती सभा जाल्या उपरांत आतां सरकारांतले हे जबाबदार मनीस अशें जेन्ना व्यक्तित्व हे स्टेटमेंट दितात आनी दुसरे दीस म्हणजे 12/6 तारीख म्हणजे जून 12 तारखेचेर सरकाराचोच आमकां मेमोरेंडम येता की हायकोर्टाची ऑर्डर तुमी स्ट्रिक्टली फॉलो करात, जाता तितल्या बेगीन ते डिटेल्स आमकां दियात. सो एका सायडीन सरकार जावं सीएम एश्योरन्स दिता की मोडूंक दिवचो ना आनी फाटल्या दारांसून पंचायतीक तो नोटीस हे मेमोरेंडम काडटा थ्रू डायरेक्टर ऑफ पंचायत की हायकोर्टान जे कितें निर्देश दिल्यात ते तुमी स्ट्रिक्टली फॉलो करात आनी जाता तितल्या बेगीन रिपोर्ट प्रोड्यूस करात. आमी ऑनरेबल हायकोर्टाचो हे आमी प्रोसेस आमी चालूच दवरला, तो आमी बंद करूंक ना. आतां हितून फक्त प्रॉब्लम कितें जाता जाणा, जेन्ना लोकांक हे स्टेटमेंट हे मंत्र्यांचे जावं नाल्यार सीएमाचे जावं आयकोंक येतात ते बाबडे सुशेगाद रावतात, म्हटल्यार तांकां तो परिणाम कितें तो खबर ना. आतां जेन्ना आमी इन्स्पेक्शन करूंक वयतात नाल्यार आमी रिपोर्ट जो हायकोर्टाक दिवंक वयतात, सरकारूय सांगता, हायकोर्टाच्योय ऑर्डरी आसात, तो आमी जेन्ना ते कंप्लाय करूंक वयतात तेन्ना लोक आमकां विचारतात, अरे सीएमान सांगला, अरे सरकारान सांगला की वाचतले आनी तुमी हांगासर कित्याक येयल्यात?
सो प्रॉब्लम हितून कितें जाता जाणा, हो रिपोर्ट सबमीट करपाक आमकां अडखळ जाता. सो तेका लागून हांव सरकारा कडची मागणी करता की लोकांची दिशाभूल करूंक नाकात. एक कायद्याच्या दृश्टीन जे कितें जाता ते कायद्यानसून तुमी कितें तरी एक स्टेटमेंट दिवच्या पेक्षा एक कायद्यानसून कितें तरी करून हाडात, जितून ह्या लोकांची घरां वाचतली, लोकांचे वेवसाय वाचतले, लोकांच्या पोटाचेर जे परिणाम जाता तो वाचतलो. सो म्हाका दिसता सरकारान हे दिशाभूल करपाचें काम सोडपाचें, अशें स्टेटमेंट दिवपाचें काम सोडपाचें, कारण की हे कंटेम्प्ट ऑफ कोर्टूय जावंक शकता असले स्टेटमेंट जेन्ना तुमी दितात तेन्ना. आनी एक कितें तरी ठोस, लोकांक फटोवंक नाकात, एक ठोस कितें तरी कागद घेवन येयात जितूनसून लोकांक हितूनसून भायर सरोंक वाट मेळटली.
Thank you.